अहो खरं आहे, 16 लाखामध्ये, हा 16 लाखामध्ये घर विकण्यासाठी, अहो बिल्डिंग विकण्यासाठी इथं आलेली आहे. आता नेमकं मंडळी कुठला लोकेशन असणार आहे आणि दोन प्रॉपर्टीचे माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ सोडायचा नाही, कारण की 16 लाखामध्ये 3 मजल्याची बिल्डिंग विकायला आलेली आहे. अहो मंडळी, बोर्डमध्ये दिलेलं आहे, टायटलमध्ये सांगितलेलं आहे की 16 लाखामध्ये इंडिपेंडंट रो हाऊस सारखी बिल्डिंग विकण्यासाठी आलेली. अहो पुण्यामध्येच आहे. अहो या साईडला जे असणार आहे तुम्हाला, हे पुण्या कार्पोरेशनच्या हद्दीमध्येच बिल्डिंग असणार आहे आणि ती पण फक्त 16 लाखामध्ये विकायला आहे. अहो तुम्हाला जाणून घ्यायचं नाही का किती स्क्वेअर फीट ची बिल्डिंग असणार आहे? अहो कसं काय माहिती पडणार आहे आपल्याला? तर अहो एक काम मात्र करायला लागणार आहे, व्हिडिओ आपल्याला संपूर्ण डिटेलनी पाहायला लागणार आहे. कारण की ह्या बिल्डिंग जे आहे, आपल्याला हे घर दिसत आहे, हे सुद्धा विकण्यासाठी इथंच आलेलं आहे. अहो दोन दोन बिल्डिंग विकण्यासाठी या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. लोकेशन, नंबर, डिटेल आणि नंबर म्हणजे डायरेक्ट कसं काय यायचं आणि कसं काय संपर्क करायचं आणि हे घर कुठल्या पुण्यामधल्या लोकेशनला आहे, या घराच्या आजूबाजू काय असणार आहे, अहो ही संपूर्ण डिटेल माहिती अहो ह्याच व्हिडिओमध्ये देणार आहे. अहो मंडळी, हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे, हा प्रॉपर्टीचा चॅनल आहे. इथं अहो 10 लाखापासून तर 1 करोड पर्यंत इथं रो हाऊस, बिल्डिंग, प्लॉट आणि फ्लॅट, अहो एनए प्लॉट सुद्धा आपण इथं विकतो. सगळी काही माहिती आपल्याला या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत असती. तर मंडळी तुम्ही काय सबस्क्राईबचा बटन दाबला नसाल तर सबस्क्राईबचा बटन सुद्धा दाबून घ्या, कारण की रिअलमध्ये जी खरी माहिती आहे फक्त आपल्याला इथंच भेटती. पण त्यासाठी एक काम करायला लागतो. अहो कुठला? अहो साधा सोपा आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. अहो व्हिडिओ बघायला काय पैसे लागतात का? नाही ना. तर बघा बघा ताई दादा, व्हिडिओला संपूर्ण बघा. अहो 16 लाखामध्ये आपल्याला हे 3 मजल्याची बिल्डिंग खरेदी करायची आहे ना, तर आपल्याला लोकेशन जाणून घ्यायचं ना, आपल्याला संपर्क नंबर बघायचा आहे ना, तर ते सुद्धा सांगणार आहे मी. नंबर कुठं दिलेला आहे? अहो व्हिडिओ बघायची ही जी जरूरत आहे, म्हणजे प्रॉपर्टी खरेदी करायची जी जरूरत आहे, तर ती इथंच असणार आहे. अहो इथं भेटणार आहे. अहो कसं काय? अहो व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या, कारण की 16 लाखामध्ये तुमच्यासाठी एकदम बजेटमध्ये ही प्रॉपर्टी आणलेली आहे. या व्हिडिओमध्ये दोन प्रॉपर्टीबद्दल अहो संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती जबाबदारीने दिलेली आहे. अहो लोकेशन कुठला असणार आहे, बँक लोन होणार का नाही, ही समधी डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की या व्हिडिओमध्ये दोन घराची माहिती मी इथं देणार आहे. प्लीज रिक्वेस्ट करणार आहे की तुम्हाला व्हिडिओ पाहायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही बघणार नाही, ऐकणार नाही, घेणार नाही अहो माहिती, तर कसं काय त्या घराबद्दल कळणार आहे तुम्हाला. स्टार्टिंगला जे घर दिसलं, बरोबर ना, दिसलं का नाही घर, त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. आणि अजून एक नाही 3-4 घरांबद्दल सांगतो, कारण की मला आमच्या ऑफिसमध्ये या एरिया, या लोकेशनचे कमीत कमी 12-15 घरं विकायला आलेली आहे आणि एक से बडकर एक घरं आणि भारी भारी प्रॉपर्टी आलेली आहे. आणि आपल्या साधा सामान्य माणूस त्याच्या बजेटमध्ये बसणाऱ्या अशा काही प्रॉपर्टी अवेलेबल, असे काही रो हाऊससारखे घरं अवेलेबल आहे. बघा तिकडून जे आहे कार्पोरेशनचा बस स्टॉप, 3-3 बस स्टॉप असणार आहे, 4 गार्डन आहे. जे तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही येऊ शकता, तुम्ही बघू शकतात की 4 गार्डन आहे का नाही, इकडं 3 बस स्टॉप आहे का नाही, सगळं सांगतो मी. अजून एक थोडीशी एक रिक्वेस्ट करणार आहे, थोडीशी पर्सनल रिक्वेस्ट आहे की बघा अजूनपर्यंत तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता ही पर्सनल का की मंडळी माझे व्हिडिओ येतच राहतात आणि तुमच्यासाठी पर्सनलच असणार, कारण की इथं एक पण व्हिडिओ तुम्ही मिस केलं तर एखादा चांगला मोठा रो हाऊस पण तुम्ही मिस करू शकतात. मी तुम्हाला भरपूर इन्फॉर्मेशन देण्याची माझी कोशिश चालू असती. आता मी ज्या घरामध्ये उभं आहे तुम्हाला कदाचित थोडंसं वेगळं व्हिडिओ दिसत असेल, पण इथंच या लोकेशनला तुम्ही पाहू शकतात की कसला भारी लोकेशन आहे. आपण टेरेसवरती आहे, आपण टेरेसवरती तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं काहीतरी हे म्हणजे हे दिसतं त्याच्यामध्ये ब्लर दिसतो, पण मंडळी मी आज तुमच्यासाठी ह्या 2-3 घरांची माहिती देण्याची कोशिश करतो मी. ओके मंडळी, हा लोकेशन तुम्ही पहा, खूप भारी लोकेशन आहे आणि हे जे आहे पुणे सिटी कार्पोरेशनच्या हद्दीमधला लोकेशन आहे. आणि हे जे घरं असणार आहे इथले, तर हे पुणे सिटीच्या हद्दीमध्येच तुम्हाला भेटणार आहे. आणि पहिलंच बोललो तुम्हाला 3 बस स्टॉप आहे, 4 गार्डन असणार आहे आणि बजेट एक साधा सामान्य माणूस खरेदी करू शकतो त्या बजेटमध्ये ह्या समध्या प्रॉपर्ट्या मौजूद आहे. आणि मंडळी, मला हे सांगा की तुम्हाला किती स्क्वेअर फीटची जागा पाहिजे घरासाठी? 150 पाहिजे, 300 स्क्वेअर फीटची पाहिजे, 500 स्क्वेअर फीटची पाहिजे? मला कमेंट करा, कमेंट करा. आणि खरं तुम्हाला जे टायटलमध्ये बोललो होतो किंवा व्हिडिओमध्ये ह्या जो बोर्ड असतो त्याच्यामध्ये बोललेलं, तर त्या बोर्डवरती बिल्डिंग विकायची 16 लाखामध्ये, खरं आहे. आणि मंडळी, मी खोटे व्हिडिओ बनवत नाही. मी जे काय सांगत असतो ते जी रिअल परिस्थिती आहे इथली तीच सांगण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि बघायला गेलं आपल्याकडं कमीत कमी बजेटमध्ये ह्याच भागामध्ये एवढे रो हाऊस इंडिपेंडेंट घरं आलेले आहे की ते तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुम्ही आले, तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे सगळं काही इथं दिसणार आहे. आता बरेचसे लोकांचे मला असे असे कॉल येतात की आमचा बजेट जो आहे 50 हजाराचा, सॉरी 50 लाखाचा बजेट आहे. मी सांगतो मी तुम्हाला 16 लाखाच्या घराबद्दल किंवा मी या ज्या बिल्डिंगमध्ये उभं आहे त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. पण मला जे कॉल येतात लोकांचे आणि जे विचार आहे त्याच्याबद्दल थोडंसं मला असं वाटतं की बोलायला पाहिजे, कारण की लोक बघत असतात, माझे नेहमी व्हिडिओ बघत असतात. फोनवर चर्चा करत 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 लोक बोलत असतात की आम्हाला कार्पोरेशनच्या हद्दीमध्ये पाहिजे, कार्पोरेशनचं पाणी पाहिजे, बस स्टॉप पाहिजे आणि ऐस पैस 50 लाखामध्ये आम्हाला घर पाहिजे आणि लोन व्हायला पाहिजे एकदम. तर ह्याच गोष्टी चालत असतात लोकांचे बरेचसे. पण मला तुम्ही सांगा, पुणे सिटीमध्ये, पुणे सिटी एरियामध्ये बरेचसे असे असे घरं आहे त्याला लोन होऊ शकतो, पण ते 1.5 करोड 2 करोडच्या अशा अशा प्रॉपर्ट्या अवेलेबल आहे. आणि असला साधा सामान्य जो लोकेशन आहे तिथं भेटू शकतो तुम्हाला 50 लाखाचा 60 लाखाचा. पण इथे एक प्रॉब्लेम आहे, लोन होऊ शकत नाही. लोनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे मंडळी. आता मी काय बोलू तुम्हाला, लोन होत नाही इथं. आणि सिटीमध्ये मोस्टली जेवढा सिटी लोकेशन आहे त्या सगळ्या सिटी लोकेशनमध्ये लोन होत नाही. काहीतरी जे मोठे मोठे जे घरं आहे चांगले थोडंसं पुण्यामध्ये पण असं झालेलं आहे की वेगवेगळ्या लोकेशन झालेले आहे आणि त्या हिशोबामध्ये थोडंसं असं प्रॉब्लेम आहे. आणि जे 50 लाखाचं बोलतात तर त्यांचे जे शब्द मी ऐकलं तर ते असं बोलतात की दादा साईडून भिंत पाहिजे आम्हाला घरातून आणि 3 मजलीचं 4 मजलीचं घर 50 लाखामध्ये द्या. आता त्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की ताई दादा, अशी प्रॉपर्टी तुम्हाला पाहिजे असेल तर NA plot तुम्ही खरेदी करा. त्या NA प्लॉटवरती लोन पण होऊ शकतो. सनसवाडीमध्ये 17 लाखामध्ये NA plot चालू आहे विकणे आणि तिथं तुम्ही 17 लाखाचा प्लॉट घेतला, 60 लाखाचा बजेट आहे तुमचा, एखादा इंडिपेंडंट घर बनवायचा, निदान तुम्ही 2 मजली 3 मजली आरामशीर त्या जागेवरती बनवू शकता. पण लोक बोलतात आमचे काम धंदे वगैरे इथं आहे तर आम्ही तिकडं का घ्यायचं. पण मी त्यांना बोलतो की आज वेळ आहे, आज बजेटमध्ये ती जागा आपल्याला भेटू राहिलेली, आजूबाजूला लोक खरेदी करू राहिलेले, एकदा या तुम्ही बघा. काही लोकांना माझे विचार पटतात, काही लोकांना विचार पटत नाही. अजून एक सांगतो मी मंडळी, अजून काय बोलू, अहो घराबद्दलच सांगतो. जे 16 लाखाचा जो घर आहे त्याचा ॲड्रेस ऐकून घ्या, कारण की टाइम होत आलेला आहे. तर जो 16 लाखाचा 3 मजलीचंच घर आहे, त्याची जी जमीन आहे 150 स्क्वेअर फीटची आहे. त्याचा मायनस पॉईंट हे आहे की तिकडं पार्किंग, टू व्हीलर पार्किंग सापडणार नाही आपल्याला, कारण की 16 लाखामध्ये आहे. आणि खाली एक हॉल केलेले, वरती किचन केलेलं आहे, मध्ये जे आहे एक बेडरूम केलेलं आहे आणि डायरेक्ट टेरिसवरती जे आहे 4 मजली, ओके, टॉयलेट बाथरूम केलेले त्यांनी. ओके, का हे 16 लाखाचं तुम्हाला चालत असेल तर माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. सेकंड प्रॉपर्टी मी तुम्हाला जे बोललो होतं तेच इथं सेकंड जी प्रॉपर्टी आहे, ज्या प्रॉपर्टीमध्ये मी उभं आहे, एवढं व्हिडिओ बनवत आहे टेरिसवरती जाऊन, हे पण जे आहे 4 मजलीचं आहे. फरक आहे या घरामध्ये. ह्याची जमीन जी आहे अर्ध्या गुंठ्याची जमीन आहे, खाली 1 BHK आहे, फर्स्टला 1 BHK आहे, सेकंडला 1 BHK आहे. ओके, म्हणजे खालचं आपण धरलं तर फर्स्ट ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर. थर्ड फ्लोअर जे आहे टेरिस आहे आणि इथं एक रूम दिलेलं आहे. ह्या साईडला टेरिस खूप मोठा आहे बघायला गेलं. आणि मी या साईडला उभं आहे तर अजून ह्याच्यावरती पाण्याच्या टाक्या आहे वरती अजून. म्हणजे ह्याची जी प्राईस दिलेली आहे बघा, कसं चेंज होतो प्राईस पण, की हे जे 1 करोडची प्राईस निघती. इथं जे आहे लाईटीचे 2 मीटर आहे, पाण्याचे 2 नळं दिलेले आहे मस्तपैकी. सकाळी जे आहे 7 वाजताच पाणी येतं, दुपारी 12 वाजेपर्यंत पाणी राहतं. आता एवढी भारी प्रॉपर्टी मला असं वाटतं की ही पण चांगली आहे, पण बजेट थोडं वेगळं आहे. आणि इकडं खरेदी खत वगैरे तसला प्रकार नाही. एकतर टॅक्स पावती आहे, लाईट बिलचा जो मीटर वगैरे असतं त्याच्यावरती होऊन जातं इकडं खरेदी खत वगैरे, काही एवढं टेन्शन नाही आहे, लोकं घेतात. हां, इकडं पार्किंग जे आहे तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा तुम्ही, हे समोरच टू व्हीलर पार्किंग वगैरे तुम्हाला भेटू शकते. काय टू व्हीलर पार्किंग वगैरे इथं. ओके, एरिया खूप सुंदर आहे, एरिया तुम्ही पाहू शकतात. आपण टेरेसवरती आहे ना इकडं. ओके, खूप भारी एरिया आहे. हे समोर जे आहे तुम्हाला, हे जे समोर कल्याणीनगर दिसत आहे तुम्हाला, ह्या साईडला भरपूर बिल्डिंगा मोठ्या झालेल्या आहे. हे बाजूलाच एअरपोर्ट रोड आहे. ओके, ह्याच भागामध्ये ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे विकण्यासाठी. आता तुम्हाला काय करायचं, तुम्हाला खरेदारीला यायचं असेल तर तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. माझा नंबर दिलेले आहे. बघा, टाइमपास तुमचं झालं नाही, मी जे बोललो त्या सगळ्या समध्या गोष्टी आपण इथं सांगितलेले. तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा असेल तर चौफुला म्हणून लोकेशन आहे, पुणे सोलापूर रोड, 3,30,000 ते प्लॉट भेटणार आहे तिथं. तर ते पण सोडू नका. इन्व्हेस्टमेंट खूप हे असतो आपल्यासाठी, प्रमुख माध्यम असतो, नंतर त्याचे पैसे डबल टिबल भेटतात, तर ती पण संधी सोडू नका. मी भेटतो तुम्हाला पुन्हा आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. बघत राहा आणि भरपूर अशा प्रॉपर्टी येऊ राहिलेले. तुम्हाला ह्या एरियामध्ये काय पाहिजे असेल तर मला सांगा, मी सांगितलं एरिया, लोकेशन वगैरे. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.